महासंस्कृती महोत्सव अंतर्गत रांगोळी स्पर्धेला उद्दंड प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. महासंस्कृती महोत्सवानिमित्त येथील रामलीला मैदानावर सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी दोन गटात रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, अपर जिल्हाधिकारी खुशालसिंग परदेशी, उपविभागीय अधिकारी क्रांतिताई डोंबे, उमाकांत पारधी, तहसीलदार नवनाथ वगवाड यांच्या उपस्थितीत झाले. या स्पर्धेमध्ये दोन्ही गटातील सहभागी स्पर्धकांनी उत्तम रांगोळी रेखाटल्या असून स्पर्धेला उद्दंड प्रतिसाद मिळाला. सायंकाळी महासंस्कृती महोत्सवाच्या समारोप सोहळ्यात उपविभागीय अधिकारी क्रांतिताई डोंबे, सामाजिक कार्यकर्ते कल्याण देशमुख, मंडळ अधिकारी पोटे यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये अठरा वर्ष वयोगटाखालील प्रथम क्रमांक साक्षी रणजित चोरुडे, द्वितीय सायली धनराज भुसांडे, तृतीय हर्षदा गजानन मस्के यांना बक्षीस वितरण करण्यात आले. अठरा वर्ष वयोगटावरील प्रथम क्रमांक किरण दत्तराव कुर्रे, द्वितीय वंदना नारायण भेणे, तृतीय सोनिका नितीन शर्मा यांना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आज येथील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात असलेल्या ईव्हीएम स्ट्रॉंग रूम व मतमोजणी केंद्राची जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या उपस्थितीत संयुक्त स्थळी पाहणी करण्यात आली. यावेळी त्यांनी स्ट्रॉंग रूम व मतमोजणी केंद्राची तपासणी करून उपलब्ध सोयी सुविधांची माहिती घेतली. यावेळी जिल्हाधिकारी पापळकर यांच्यासोबत मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने, पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे, उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, उपजिल्हाधिकारी स्वप्नील मोरे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी, विद्युत वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता, भारत संचार निगमचे उपविभागीय अभियंता, शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे प्राचार्य आदी उपस्थित होते. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हा प्रशासनाच्या समन्वयातून येथील रामलीला मैदानावर महासंस्कृती महोत्सवातून विविध सिने अभिनेत्री आणि स्थानिक कलाकार, हास्यकवी यांच्या कला सादरीकरणाने हिंगोलीकरांना सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी दिली. यामध्ये समारोपीय कार्यक्रमांमध्ये लखलख चंदेरीमधून पुष्कर श्रोत्रींच्या खुमासदार सूत्रसंचालनाने समारोपीय कार्यक्रम चांगलाच गाजला. कार्यक्रमात गायिका आनंदी जोशी असे कसे बोलायचे आता, तुझा छंद लागला, सैराटमधील आताच बया का पावरलं आदी एकापेक्षा एक गीताने उपस्थितांमध्ये जल्लोष भरला. नेहा खान, दिव्या सिंग, चंद्रा या लावणीला रसिकांकडून वन्स मोअर मिळाला. मोनिका ओमाय डार्लिंग, मयूर सुकाळेच्या बाई ग माझ्या दुधात नाही पाणी या गवळणीत उपस्थित तल्लीन झाले होते. आनंदी जोशींच्या हात नका लावजी पाहिल कुणीतरी तसेच शांतनू पोलेच्या कोरले शिवबा काळजावर यावर उपस्थितांनी उत्स्फूर्तपणे नृत्य केले. तर ही पोलीस आजूक तुपातली सामूहिक गीताने समारोप झालाय.